संपलं का? एक मिनिट.
हे लाईट पाहिजे नसते, नाहीतर आपल्याला त्रास असतो, नाहीतर
हे आता मी
जरा बाबा.
हॅलो.
हां हां, एकदमच अल्ट्राव्हायोलेट आहे. हां.
जो मजकूर आहे तो छापला गेला आहे. आता तो एक्सपोजर लाईटला, तो मजकूर तसाच राहतो आणि उर्वरित जेवढा निळा.
अल्ट्राव्हायोलेटमध्ये बाकीची प्लेट मग सफेद होणार, म्हणजे छापलेले ते निळं राहणार. झालं निळा. आता हे अरे बापरे.
आणि ऑफसेटवर सुद्धा. हे सरळ प्रिंट आहे. आता ह्याचं उलट त्या रबरवर उठते खाली आणि रबरवर ते परत सरळ असं मशीनवर होतं. झालं तिथं.
आता काय झालं, हे सगळं कोटिंग जळून गेलेलं आहे त्या लाईटमध्ये आणि जे अक्षर आहे त्याच्याखालचं कोटिंग आहे असं राहिलेलं आहे.
हां. हां.
त्याला कुठल्याही लाईटचा परिणाम झाला नाही त्याच्यावर. जे जळलेलं आहे की नाही ते केमिकल धुवून जाते आणि जे तुम्हाला पाहिजे, जे छापायचे तेवढं जातं.
हां.
म्हणजे ज्यातून लाईट पास झालेला आहे ते जळते आणि पास झालेलं नाही ते आहे असं राहतं.
हो का?
अच्छा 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 अच्छा.
डेव्हलपर म्हणून असतो, नुसतं डेव्हलपर कंपनीत त्यात काही हे दिले असते, डेव्हलपर म्हणून असतं.
कोणतं केमिकल आहे ते? डेव्हलपर आहे. अच्छा.
पण त्या कंपनीत त्या डेव्हलपरमध्ये काय केमिकल वापरले हे काय आपल्याला माहित नाही.
हां हां हां. पण मग आता मग जे जळलेलं आहे तेवढं निघून जाणार आहे डेव्हलपरमुळे.
हां, डेव्हलपर निघून जाणार.
ते कोटिंग तसंच असतं की ते त्या ह्यानं वॉश होईल असं.
बरोबर. बरोबर. मग आपण अल्ट्राव्हायोलेटचा जो लाईट दिला त्याच्यामुळे मग हे काळं फिक्स झालं त्याच्यावर आता ते.
त्याच्यामुळं हां, तेवढ्या काळाला रेज पडले नाहीत,
काळं फिक्स नाही, काळामुळे
बरोबर. हां, तेवढ्याला रेज पडले नाही.
ते धुवून जाणार नाही.
बरोबर.
आणि बाकीचे जे रेज एक्सपोज झालं ते हे झालं, एक्सपोज झाला तो, आणि ते आता धुतले की जातं.
बरोबर. लगेच निघून जाणार ते.
आता पहिलाही अक्षरं काढून टाकणार आम्ही.
बरोबर. नाही, डेव्हलपर म्हणतात.
डेव्हलपर. डेव्हलपर ते डेव्हलप होण्यासाठी प्लेट डेव्हलप म्हणजे फोटोला जे वापरायचे, फोटो डेव्हलप करायचं तसं आम्ही प्लेट डेव्हलप करतो.
पहिले अक्षर जाणार आणि मग नंतर प्रिंटची शाई जाणार.
पहिले आपल्या प्रिंटची शाई घालवली की
हे आपलं कोणतं प्रिंटर वापरता याला याच्यावर प्रिंट करण्यासाठी?
हे लेसर प्रिंटर असते पहिला, ते डिजिटल प्रिंटर आहे त्याला.
लेझर प्रिंटर आहे ना? हां. बरोबर बरोबर.
पूर्वी आम्हाला लेसर प्रिंटरला ट्रेसिंग काढायला लागायचं, आता आम्ही डायरेक्ट यावर ते नवीन डायरेक्ट त्यामुळे तो प्रोसेस वाचतो.
बरोबर बरोबर. डायरेक्ट याच्यावरच होऊन जाते. बरोबर बरोबर.
ते अल्ट्राव्हायोलेटमुळे
ते बघितलं नाही, एकदा झाली की ती परत परत वापरता येते. म्हणजे आता मशीनला समजा 1000 छापलं, तो राहतो की आम्ही असं शिल्लक ठेवायचं आम्ही आता.
नाही, एकदा वापरली की
पण परत त्यावर काय करता येत नाही. समजा एखादं अक्षर बदललंय, परत दुसरंच करायला.
मग तो पत्रा गेला गेला. पत्र काय आहे हे?
नाही, परत त्यावर अनेक प्रोसेस आहे.
हां हां, करता येतं.
ह्याला रियूज करता येतं, परत कोटिंग करायचं, परत प्रिंट करायचं, पण ते कसं परवडत नाही.
बरोबर बरोबर. हे पत्रा कसला होतो? अल्युमिनियमचा पत्रा आहे का तो?
हे अल्युमिनियमचा पत्रा आहे, जे गंजत नसते.
बरोबर बरोबर
लोखंडी पत्रा ह्याला थिकनेस वगैरे असते, मऊ असते.
बरोबर
लोखंडपेक्षा हे अल्युमिनियमच वापरतात प्लेटला सगळं,
बरोबर. गंजत नाही, परत परत वापरलं जातं. आपण हे पाणी पण नेत.
कारण हे पाण्याचंच काम असते ना पुढं.
बरोबर, त्याच्यामुळे मग आपल्याला लागणार नाही. नाही तर तो गंजून खराब झाला.
नाहीतर लोखंडी म्हणून तो अल्युमिनियम वापरतात त्याला.
बरोबर, हलका पण आहे.
आणि ह्याला इकडं कोटिंग असतं, इकडं नसतंय. नंतर नंतर ह्याला कोटिंग करून तो डबल वापरता येतं, पण ते परवडत नाही म्हणून कोण वापरत नाही.
बरोबर बरोबर. हां, त्याच्यापेक्षा मग नवीनच घेतलेला तो.
हां, हे कंपनीच्या ह्याच्यात कोटिंग चांगलं असतं, ते जास्त छपाय होतं, 50,000 छपाय होते.
बरोबर बरोबर. हां, मग तसं चांगलं आहे उलट.
मग आम्ही हे शिल्लक ठेवल्यात. समजा 1000 छापलं, पुढच्या वेळेला जॉब आला तर हे आमच्याकडे प्लेट असत्या, आम्ही परत मशीन लावतो, परत छापतो.
बरोबर
मग आम्ही बरेच तिकडे मांडून ठेवल्यात प्रत्येक विभागाच्या वेगवेगळ्या प्लेटा मांडून, परत परत ते काम खर्च होत नाही ना.
बरोबर. हां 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 हां, वेगवेगळ्या प्रत्येक वेळेस. बरोबर बरोबर.
ते आता अक्षरं जाऊपर्यंत ते घासायचं करायला जास्त पण लावून चालत नाही, असं लावायला लागतं की ते बाद बाद होणार, ते त्यांना ते अंदाज असतो बरोबर.
हम्म. म्हणजे अनुभवी माणसाचं काम आहे ते. बरोबर
त्यांचा पण प्रिंटिंग डिप्लोमा आला प्रेसमध्ये.
बरोबर. हो, अच्छा, भारी.
अर्धा पाऊण तास लागतो त्याला.
जाणकार माणसाचंच काम आहे ते.
एक मिनिट, आता जरा जरा फेंट फेंट होतंय, मग एक मिनिटभर एक दोन मिनिटं लागते की ते. ते कसं केमिकल अक्षर किती आहेत त्यावर
हो ना, ते काय आता आता होत आहे ना.
आता जिथं अक्षर होते ते सोडून सगळं सफेद होणार.
हां, आता अक्षर राहणार बाकी,
हो, सगळं उत्तर झालं.
त्यामध्ये एवढा उंचवटा राहतो.
बरोबर.
आता हा ह्या.
मोठ्या मशीनला आहे म्हणून मोठे प्लेट आहे.
हो सर, हो सर.
हे प्रेसमधलं महत्त्वाचं काम आहे. तर हे यावर पुढं प्रिंटिंग, घडी कशी मारायची, अंतर किती सोडलंय.
हो हो, याच्यावर ह्याच शिक्क्यावर सगळं अवलंबून आहे पुढचं. बरोबर.
आता हे इथून कसं नेणार मग पुढे आपण ते हे छापखान्याच्या याच्यामध्ये?
ते आता खाली हे आता असं प्लेट असेल की नाही, त्या खाली अपसेटला दिलेलं आहे, अपसेटला लावतात त्या मशीन.
हां, बरोबर बरोबर. त्या मशीनला लावायचं आणि मग तो बरोबर ते गरम होऊन, गरम नाही होत का?
हां, गरम नाही, तिथं शाई लागते त्याला.
शाई त्याला लागते, याला शाई लागत असेल ती.
हिची शाई त्या रबरवर उडत्या मधल्या आणि त्या सिलेंडरची शाई परत कागदावर उडते.
बरोबर. हां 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 हां.
उलट म्हणजे हे सरळचं उलटं होतं आणि उलट्याचं परत कागदावर सरळ ते मग अपसेट खाली.
परत सरळ होतं. बरोबर.
हो सर.
मशीनचं स्पीड बघा किती असते ताशी.
प्रायव्हेट फॅक्टरीमध्ये तर मग ते मॅन्युअल नसेल होत ना?
नाही, मॅन्युअल हे मशीन ऑटोमॅटिक होतं.
आणि लाईट पण कमी लागते झेरॉक्सपेक्षा.
प्रायव्हेट फॅक्टरीत ना?
नाही, ह्याच्या पण पुढं मशीन आहेत की हे धुवून वगैरे सगळं होऊन ऑटोमॅटिक येतं, पण ते जास्त खर्च आहे.
क्वांटिटी जास्त असेल तर मग झेरॉक्स नाही.
हा, पण
आम्ही काय केलं,
सगळे कपडे होतात ना, बाइंडिंग करायला आवडतं.
प्रायव्हेटमध्ये तर असेल ना ते प्रायव्हेट फॅक्टरी.
हो, प्रायव्हेटला कसं होतं, एक्सपोज होऊन धुवून सगळं होऊन मशीन येतं. ते नवीन आले.
आणि झेरॉक्सचे कागद वगैरे गरम होतं, याचं गरम व्हायचं काही कामच नाहीये. इथं फक्त शाई आपण एका ह्याच्यावरून दुसऱ्या ह्याच्यावर, लाईट कमी लागते त्याला शाई गरम करायला.
नाही, ते गरम होतं आणि ती शाई कागदात मुरली जाते, त्यामुळे ती कायमस्वरूपी काम राहते.
हो.
झेरॉक्सचं कसं असते, वर असते, थोड्या दिवसानं फेंट होते, कायमस्वरूपी काम राहत नाही.
हा, वर असते. बरोबर बरोबर. हां, हे कायमस्वरूपी असतं. बरोबर. तो एक मुद्दा.
आणि जे बाहेर स्वस्त झेरॉक्स देतात का नाही, रियूज केलेले डाटा टोनर वापरतात, ते झेरॉक्स एक 5-6 महिन्यानं फिकट फिकट होऊन परत ते का हे जे प्रिंट असतात बघा, छोट्या मशीनचे कुठले असतात ते बिले बिल.
बरोबर. हो हो हो. फिक्क पडत जातं. बरोबर, पिवळे पडता कागद ते काय होतं.